घोडबंदर रस्त्यावर सध्या वाहतूक कोंडीने प्रचंड मोठ्या प्रमाणात नागरिक हवालदिल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर आज एका बैठकीचं आयोजन ठाणे महानगरपालिकेमध्ये परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलं. या बैठकीला महानगरपालिका आयुक्त सौरभ राव, त्याचप्रमाणे पोलीस दलाचे अधिकारी देखील उपस्थित होते. या बैठकीनंतर श्री सरनाईक यांनी काही उपाय ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी सुचवले आहेत. घोडबंदर मार्गावर मुख्य आणि सेवा रस्ता जोडणीचं काम सुरू आहे. हे काम डिसेंबरपर्यंत पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन एम एम आर डी एच्या अधिकाऱ्यांनी दिलं आहे. त्यामुळे डिसेंबरपर्यंत या मार्गावर रात्री बारा ते पहाटे सहा या वेळात अवजड वाहतुकीला परवानगी देण्यात यावी, तसंच त्यावेळेस व्यतिरिक्त दिवसा होणारी वाहतूक भिवंडी मार्गे वळवण्यात यावी, अशा सूचना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिल्या आहेत. वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट हे देखील यावेळेस उपस्थित होते. यावेळेस शिरसाट यांनी तातडीने नोटीस काढून त्याची अंमलबजावणी करण्यात येईल असा स्पष्ट केलं आहे.
की रात्री बारा ते सकाळी सहा वाजेपर्यंत फक्त घोडबंदर रोडला अवजड वाहनांना तुम्ही परवानगी द्यावी आणि सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत अवजड वाहनांनाच घोडबंदर रोडला परवानगी देऊ नये, जेणेकरून फार मोठ्या प्रमाणात जी वाहतूक कोंडी होती ती होणार नाही. परंतु त्यासाठी त्यांना पालघर क्षेत्र, नवी मुंबई क्षेत्र, सगळ्या डी सी पी आणि सगळ्या ट्रॅफिक पोलिसांशी संपर्क त्यांना साधावा लागेल, त्यांची बैठक घ्यावी लागेल आणि ती बैठक घेतल्यानंतर त्यांना तो निर्णय घेता येईल. परंतु शेवटी घोडबंदर रोडची वाहतूक कोंडी जर दूर करायची असेल तर शेवटी अवजड वाहनांना प्रवेशबंदी हा एकमेव उपाय आहे. परंतु शेवटी अवजड वाहनांना सुद्धा काही ना काही वेळ देणं गरजेचं आहे. त्यामुळे रात्री बारा ते पहाटे सहा वाजेपर्यंतची वेळ आम्ही देण्याचा सूचना त्यांना केलेली आहे.